राजकारणात कट्टर हाडवैर असलेले दोन दिग्गज नेते राजकारणापलीकडे कट्टर मित्र होते, ते म्हणजे Balasaheb Thackeray आणि sharad pawar. Sharad Pawar यांनी एकदा जुन्या आठवणींना उजाळा देत मासिकाचा एक किस्सा सांगितला. तो किस्सा काय होता मी तुम्हाला सांगते. Balasaheb Thackeray आपल्या उमेदीच्या काळात फ्री प्रेस जर्नल मध्ये व्यंगचित्रकार म्हणून काम करत होते आणि मार्मिक लेखनासाठी ओळखले जात होते. एकोणीसशे साठ मध्ये त्यांनी ही नोकरी सोडली आणि त्यानंतर बाळासाहेबांनी कधीही नोकरी केली नाही. नंतरच्या काळात बाळासाहेबांची sharad pawar यांच्याशी मैत्री झाली. बाळासाहेबांनी पवारांच्या सोबत भागीदारी करत एक आंतरराष्ट्रीय मासिक काढण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी अमेरिकेतून प्रसिद्ध होणाऱ्या टाइम या मासिकाची आंतरराष्ट्रीय पातळीवरती खूप मोठी चर्चा असायची. याच टाइमच्या धर्तीवर sharad pawar आणि Balasaheb Thackeray या दोन मित्रांनी आणि भाकरू देसाई आणि शशीशेखर वेदक अशा चौघांनी मिळून आंतरराष्ट्रीय दर्जाचं मासिक काढण्याचा प्लॅन केला. चौघांनीही खूप विचार करून याचं नियोजन केलं. या नव्या मासिकात वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये नव्याने घडत असलेल्या घडामोडींची ताजी माहिती असेल, त्याचप्रमाणे विज्ञान, तंत्रज्ञान या बाबतीतल्या वेगवेगळ्या देशांमधल्या उपक्रमांचीही माहिती द्यायची असं ठरलं. सोबतच हे मासिक राजकीय विषयांना देखील वाहिलेलं असावं, टाइम मासिकाच्या तोडीचा त्याचा दर्जा असावा असं या चौघांचं एकमत झालं आणि मासिकाचं नाव राजनीती असं ठरलं. शशीशेखर वेदक यांच्यावरती या मासिकाची सर्व जबाबदारी सोपवण्यात आली. या प्रकल्पाला सुरुवातीची भांडवली रक्कम म्हणून प्रत्येकानं पंचावन्न हजार एवढी पुंजी तयार केली. त्या मासिकावरती चौघांची मालकी समान राहील हेही निश्चित करण्यात आलं. अतिशय कष्ट घेऊन त्यांनी या मासिकाचा पहिला अंक काढला. मासिकाचा अंक येणार त्या दरम्यान नवरात्र सुरू होती. बाळासाहेबांच्या घरी सगळे जमले होते. त्यात या मासिकाचे इतर जणही हजर होते. एकदम चर्चा सुरू असताना बाळासाहेबांना एकदम आठवलं की त्यांच्या घरी त्यांच्या सख्या भगिनी आलेल्या आहेत. या त्यांच्या बहिणीच्या अंगात कधी कधी देवीचा संचार व्हायचा. देवी अंगात आल्यावर त्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायच्या. मग कोणाला तरी सुचलं की मासिकाचं भवितव्य काय असेल याबद्दल त्यांच्या म्हणजे बाळासाहेबांच्या बहिणीला विचारावं. अंगात आल्यावरती बाळासाहेबांच्या बहिणीने त्यांना सांगितलं, या चौघांना सांगितलं की तुमच्या अंकाचा प्रकाशित झालेला पहिला अंक तुम्ही चौघांनी एकत्रितपणे जाऊन प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाला अर्पण करा. त्यानंतर त्या अंकाला प्रचंड प्रतिसाद मिळेल, भरमसाठ खपेल इतका की कदाचित विक्रेत्यांकडे तो अंक शिल्लक सुद्धा राहणार नाही. तसेही चौघेही कर्मकांडाला न मानणारेच होते, तरीही करून बघायला हरकत काय असं म्हणत दोन दिवसांनी राजनीतीचा पहिला अंक हाती आल्यानंतर बाळासाहेब, sharad pawar, देसाई आणि वेदक हे चौघं एकत्रितपणे सिद्धिविनायकाच्या मंदिरात पोहोचले.
ठरल्याप्रमाणे पहिली प्रत सिद्धिविनायकाला अर्पण केली. sharad pawar हा किस्सा अगदी खुमासदार पद्धतीने सांगतात. हा अंक बाजारात कधी दिसणार नाही, म्हणजेच तो भरमसाठ खपेल असं भविष्य बाळासाहेबांच्या बहिणीने सांगितलं. त्यांचं भविष्य खरं ठरलं. खरंच तो अंक बाजारात कधीही दिसला नाही, कारण पुढचा अंक निघालाच नाही. म्हणजेच त्यांना तो प्रकल्प गुंडाळून ठेवावा लागला. हे मासिक वाचकांमध्ये फेल गेलं. पवार आणि बाळासाहेबांनी धडाक्यात सुरू केलेली ही प्रकाशन संस्था पहिल्या अंकानंतर बंद पडली. असो, हे मासिक सुरू करण्याच्या प्रोजेक्टमधले त्यांचे एक मित्र होते, ते म्हणजे भाकरू देसाई. लोक त्यांना बी के देसाई म्हणून ओळखत असायचे. त्यांचा व्यासंग खूप मोठा होता. मराठी आणि इंग्रजी भाषेवरती त्यांचं प्रभुत्व होतं. ते बाळासाहेबांच्या मार्मिक या मासिकासाठी लिखाणही करायचे. यातनंच बाळासाहेबांनी त्यांची चांगली मैत्री झाली होती. इंटरेस्टिंग म्हणजे याच भाकरू देसाई यांचे मित्र होते sharad pawar. देसाईंनी पवारांची आणि बाळासाहेबांची भेट घालून दिली होती. नेमके विद्यार्थी चळवळीतनं पुढे आलेलं नेतृत्व म्हणून तेव्हा शरद पवारांना ओळखलं जाऊ लागलं होतं. बाळासाहेब ठाकरेंच्या आणि पवारांच्या वयात बरंच अंतर होतं, पण तरीही त्यांची मैत्री जुळून आली. पुढे Balasaheb Thackeray, sharad pawar, भाकरू देसाई आणि शशीशेखर वेदक असा चौघांचा एक गप्पा मारण्याचा ग्रुप बनला. हे चौघे कधी बाळासाहेबांच्या घरी तर कधी पवारांच्या घरी एकत्र जमत असायचे. या गप्पांमध्ये क्रिकेटपासून ते राजकारणापर्यंत सगळ्या गोष्टींवर चर्चा होत असायची आणि ह्याच गप्पा गप्पांमधनं हे मासिक सुरू करण्याची त्यांना कल्पना सुचली होती. मासिक भले त्या काळात फेल गेलं, पण बाळासाहेब आणि पवारांमधली मैत्री कधीही फेल गेली नाही. दोघांमध्ये चांगली मैत्री होती. खाजगीमध्ये बाळासाहेब शरद पवारांबरोबर जेवढी थट्टा मस्करी करायचे तितकेच त्यांच्याविषयी जाहीर सभेत बोलताना ते आक्रमक आणि कठोर व्हायचे. पवार साहेबही बाळासाहेबांवर टीका करायचे, पण टीकांमुळं किंवा सभांमुळं त्यांच्या मैत्रीत कधी फूट पडली नाही. या मित्रांनी मिळून सुरू केलेला उद्योग पुढे वाढला नाही. तुमच्याही आयुष्यात असं कधी घडलंय का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच किस्से ऐकण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.